कळस प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सहाय्यिका श्रीमती पुष्पा कृष्णराव यावले नाचनकर यांच्या सेवापूर्ती गौरव सेवागौरव समारंभ फुलकळस गावकऱ्यांच्या वतीने मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विद्यासागर पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ताडकळस ग्रामपंचायतचे सरपंच गजानन अंबोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बालाजी रुद्रवार, कृष्णा साळवे, संतोष सोनटक्के, चांडगे साहेब, विलास शिराळे, संजय कुबडे, शिवार स्वामी, पिराजी धुळशेट्टे, देवराव मिसाळ, फुलकळसचे सरपंच विकास गवाळे, माजी सरपंच गजानन शिराळे, दिगंबर शिराळे, सुरेश मगरे, डॉक्टर सुरेश गिनगिने, भगवानराव सलगर, चक्रधर शिराळे, माजी विस्तार अधिकारी श्री कांबळे, माकणीचे सरपंच नानाराव आवारगंड यांच्यासह आदीची उपस्थिती होती. श्रीमती पुष्पा यावले यांनी आपल्या या तीस वर्षाच्या सेवा काळात अनेक ठिकाणी सेवा बजावली असल्याने हिंगोली, सेनगाव, वसमत, हट्टा, हयातनगर, कंठेश्वर, कावलगाव, ताडकळस, धानुरा काळे, देगाव, चुडावा, लिमलासह आदी भागातून त्यांच्या सहकार्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. तर त्यांच्या मूळ गावी अमरावती येथूनही शेकडो पाहुणे, मित्रपरिवारांनी सेवापूर्ती गौरव सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. बंडू गायकवाड, बालाजी रुद्रवार, सुरेश मगरे, गजानन अंबोरेसह आदींनी त्यांच्या सेवाकाळातील प्रसंगांना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या साठी फुलकळस गावकऱ्यांसह सुमित नाचनकर, मंगेश नाचनकर, शैलेश नाचनकरसह परिवाराने परिश्रम घेतले.
पंधरा वर तेरा चौदा वर्षाचा असेल तेव्हापासून मला त्यांची ओळख आहे आणि आपल्या परिसरातील फार जबाबदारीनं आरोग्याची सेवा, ज्यावेळेस आज तरी फार मोठ्या आरोग्याच्या सेवा आपल्या परिसरामध्ये उपलब्ध झाल्या, ज्यावेळेस या परिसरामध्ये सेवा देणाऱ्यांची संख्या फार कमी होती, त्यावेळेस पुष्पाताईंनी आपल्या या सर्व पंचकृषीला प्रामुख्यानं चांगली सेवा दिलेली आहे. त्यामध्ये सर्व बहिणींच्या अडीअडचणीचे आरोग्याचे प्रश्न, त्याचबरोबर या ठिकाणी आत्ताच धाराशिव सरनं सांगितलं की लसीकरणाचे व पल्स पोलिओ अशा भरपूर मोहीम या आरोग्याबाबत आपल्या भारत शासनाने व महाराष्ट्र शासनाने राबविल्या होत्या. त्या सर्व मोहीम यशस्वी पार पाडण्याचं आपल्या परिसरामध्ये काम त्यांनी केलंय. यापुढील त्यांच्या कार्यासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी मी त्यांना खूप खूप निरोगी आयुष्याच्या, सुख समृद्धी आणि भरभराटीच्या शुभेच्छा देतो.
करतो हे असं बघून आम्हाला देखील उत्साह येतो कामाचा. आमच्या जे आणि यांची जी फॅमिली आहे ती खरोखरच खूप चांगली आहे आणि पूर्ण कुटुंब यांचं सहकार्याची भूमिका आहे यांच्या कुटुंबामध्ये. यावले ताई आहे हा नेहमी त्यांचा हसतमुख चेहरा असतो आणि त्यांच्या त्यांचे जे मुलं आहेत, सून आहे, त्यांच्या जे सोनार मॅडम आहे त्या ताई, त्यांनी देखील संघटनेमध्ये आणि ट्रेनिंग सेंटरला काम करून हाउसफुल है, दिलों में अरमान हाउसफुल है, लेकिन वो पूरे हो गए या नहीं ये डाउटफुल है, लेकिन वो पूरे हो गए या नहीं डाउटफुल है. जिंदगी में हर चीज़ वंडरफुल है, जिंदगी में हर चीज़ वंडरफुल है, लेकिन सेहत हेल्थ अच्छी रही तो जिंदगी वंडरफुल है, तो जिंदगी वंडरफुल है.
हा कार्यक्रम पाहून या ठिकाणी बऱ्याच श्रोत्यांनी, बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी फुलकळस गावाची प्रशंसा सुद्धा केलेली आहे आणि निश्चितच ती प्रशंसा करण्यायोग्य असं फुलकळस आपलं गाव आहे. येवले सिस्टरच्या बाबतीत जर आपण या ठिकाणी त्यांचा भूतकाळ पाहिला तर खरोखरच या ठिकाणी त्यांची जॉईनिंग एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला आपल्या या ठिकाणी फुलकळस नगरीमधूनच झालेली आहे. सॉरी, एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. तिथून पुढचा जर तीस वर्षाचा कार्यकाळ पाहिला तर आपल्या तालुक्यामध्ये त्यांनी या ठिकाणी आरोग्य सेवा पुरवायचं काम केलेलं आहे. आणि फुलकळस असेल, ताडकळस असेल, त्या दोन्ही गावामध्ये या ठिकाणी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध या ठिकाणी मॅडमनी प्रस्थापित केलेले. आणि असे कुणाला या ठिकाणी जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित होत नसतात. लोकांच्या हृदयामध्ये जाऊन या ठिकाणी त्यांच्या कुटुंबामध्ये जाऊन या ठिकाणी सर अंगणवाडीचा यांचा सुद्धा एक खूप मोठा कार्यक्रम पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी ताडकळसला ठेवून त्यांचा गुणगौरव केला होता.
निश्चितच अशा कठीण प्रसंगीच्या काळामध्ये जे माणसं आपल्यासाठी आरोग्य दूत म्हणून धावून येतात त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला
अभिनंदन करतो की एका आरोग्य कर्मचाऱ्याचा त्यांनी एवढा मोठा सेवापूर्ती कार्यक्रम घडवून आणलेला आहे. तसेच आमच्या सिस्टर यशस्वीपणे अनेक संकट आलेली असतानाही यशस्वीपणे त्यांनी आपली सेवा पूर्ण केली, तेव्हा सर्वप्रथम मी त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीने मनस्वी सहर्ष अभिनंदन करतो आणि पुढील आयुष्यासाठी त्यांना सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी जवळपास सहा ते सात वर्ष त्यांच्या संपर्कामध्ये होतो. आम्ही सर्वांनी एकत्र काम केलेले आहे आणि या काम करत असताना त्यांच्याकडून अनेक प्रेरक गोष्टी आम्हा सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना शिकायला मिळालेल्या आहेत. त्यात सर्वात महत्वाचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आरोग्य कर्मचारी, त्यातल्या त्यात आरोग्य सेविका ज्यावेळेस फील्डवर काम करते तर त्यांना कशा पद्धतीचा सामना करावा लागतो. पण अतिशय खंबीरपणे पूर्णा तालुक्यामध्ये प्रत्येकीच्या पाठीमागे, प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पाठीमागे उभं टाकून त्यांना खंबीरपणे या ठिकाणी उभं करण्याचं काम या तालुक्यामध्ये जर कोणी केलेलं असेल तर ते यावले सिस्टर यांनी केलेलं आहे. तेव्हा त्यांच्या या खंबीरतेसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. वजनाप्रमाणेच त्यांची चौफेर बुद्धिमत्ता याचा अनेकांना या ठिकाणी प्रत्यय आलेला आहे. त्यापैकी एक प्रसंग या ठिकाणी मी सांगतो. ताडकळस या ठिकाणी एक कॅम्प होता, आरोग्य शिबिर होतं, तो याची प्रचिती आम्हा सर्वांना आलेली आहे. त्यामुळं त्यांचं जे काम होतं त्याची प्रचिती आपल्याला त्याच्यातून दिसून येते. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी त्यांचे छंद, खूप त्यांना खाण्याचा छंद आहे आणि त्यांना शुगर आहे आणि त्यातल्या त्यात त्या.